मित्रांनो, शेवटी मी चाललो आता मुंबईला. आणि किती पण चांगल्या बॅगा घ्या बरं का, पण मम्मी हे पिशवीत देणं काही सोडत नाही. किती पण बॅगांमध्ये घेतलं ना आपण, शेवटी ह्या पिशवीमध्ये सगळं धान्य देणार, बट बॅगांमध्ये काय नाही देणार. शेवटी चाललो आता बॅग वगैरे घेऊन. शेवटी ही बॅग मम्मीसाठी खास आहे, यामध्ये सगळं देते, दुसरं काही पण असो, सगळे हिच्यातच देणार.
सारे अगम्य तारू माझे पैल तिरी तार कराया.